मोठ्या घरची राणी मात्र बदनाम केलं मला हगवणेंनी. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर फॉर्च्युनर गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. नितेश राणेंचा अधिकाऱ्यांना महत्त्वाचा आदेश, मुंबईत लवकरच वॉटर टॅक्सी सुरू होणार, सरकारी हालचालींना वेग. मराठा समाजाकडून लग्नासाठी आदर्श विवाह आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्याच्या सुकन्येची महत्त्वाकांक्षी गगनभरारी. शहापूरमधील शिरगाव या छोट्याशा गावात वाढलेली सुकन्या सुजाता मडके हिची ISROमधील शास्त्रज्ञपदी निवड झाली आहे. तिच्या या गौरवस्पद कामगिरीमुळे ठाणे जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतून आपल्या शालेय शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या सुजाताचा हा अभिमानास्पद पल्ला म्हणजे तिच्या दृढ निश्चय आणि कठोर परिश्रमाचे फलित आहे. तिच्या या देदीप्यमान भरारीतून ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. गुकेशची कार्लसनवर मात, नॉर्वे बुद्धिबळात पहिला विजय. जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन डी गुकेशने नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार पंचवीसच्या सहाव्या फेरीत मॅग्नस कार्लसनचा पराभव करत त्याच्याविरुद्ध क्लासिकल बुद्धिबळ प्रकारातील पहिला विजय नोंदवला.